दमाणी विद्या मंदिर इथं शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
दमाणी प्राथमिक विद्या मंदिर इथं नूतन शैक्षणिक वर्षाचं निमित्त साधून विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेच्या प्रवेशद्वारास आकर्षक सजावट करण्यात आली होती. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांवर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. दमाणी विद्या मंदिरचे स्थानीय अध्यक्ष नंदकिशोर भराडिया, सचिव कालिदास जाजू, सहसचिव उज्ज्वल तापडिया, सदस्य मंजुषा राठी आणि मुख्याध्यापिका निर्मला भोसले यांनी विद्यार्थ्यांचं बदामी पेढे आणि शुभेच्छा कार्ड देऊन स्वागत केलं.
दमाणीच्या या प्रांगणामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस याचं याची सुरुवात आज पंधरा जून रोजी होत आहे. सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पहिल्या दिवशीची उत्सुकता ही वेगळीच असते, कारण कधी नव्हे ते पुष्पवर्षाव त्यांच्यावर होतो. नेहमी वर्गात होणारा वर्षाव वेगळा असतो, पण आजचा वर्षाव हा पुष्पवर्षावच असतो. आणि या दिनी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. विद्यार्थ्यांच्या स्वागताची पूर्ण जय्यत तयारी शाळेने केलेली आहे. वेगवेगळे डेकोरेशन म्हणजे शाळा सजवलेली आहे. विद्यार्थ्यांना गोड खाऊ, बदामी पेढा देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे.
या प्रसंगी मोफत शालेय पाठ्यपुस्तकांचं सुद्धा वितरण करण्यात आलं.